नमस्कार. आज आपण एका स्वप्नाबद्दल बोलणार आहोत. एक असं स्वप्न जे महाराष्ट्रातल्या अनेक क्रिएटिव्ह शिक्षकांच्या मनात आहे आणि ते स्वप्न आहे फिनलँडला भेट देण्याचं. चला तर मग या विश्लेषणात आपण याच स्वप्नाबद्दल आणि ते खरं करण्याच्या एका संधीबद्दल बोलूया. फिनलँड हे नाव जरी घेतलं ना तरी डोळ्यासमोर काय येतं? तिथली एकदम प्रगत शिक्षण पद्धती, बरोबर? जगभरातले शिक्षणतज्ज्ञ जिचा अभ्यास करायला येतात ती जागा. म्हणूनच आपल्याकडचे अनेक उपक्रमशील शिक्षक, मुख्याध्यापक, शिक्षण अधिकारी फिनलँडला एक प्रकारे शिक्षणाची पंढरी मानतात आणि तिथे एकदा तरी जायची इच्छा ठेवतात.
तर सगळ्यात आधी हे समजून घेऊया की हे स्वप्न आहे तरी काय. ही काही साधीसुधी फॉरेन टूर नाहीये, तर अनेकांसाठी ही एक प्रकारची व्यावसायिक तीर्थयात्राच आहे, जिथे काहीतरी नवीन शिकायला मिळेल, एक नवी ऊर्जा मिळेल.
पण असा प्रश्न पडतो की असं काय खास आहे फिनलँडच्या शिक्षण पद्धतीत की अख्खं जग त्याची वाहवा करतं? याचं सोपं उत्तर आहे, तिथे विद्यार्थ्याला सगळ्यात जास्त महत्त्व दिलं जातं. घोकंपट्टीऐवजी मुलांच्या सर्जनशीलतेला, त्यांच्या कल्पनाशक्तीला वाव दिला जातो. आणि याचाच परिणाम म्हणजे आंतरराष्ट्रीय स्तरावर तिथले विद्यार्थी नेहमीच पुढे असतात. पण म्हणतात ना, प्रत्येक स्वप्नाच्या वाटेत काहीतरी अडथळे येतातच. आणि फिनलँडच्या या शैक्षणिक स्वप्नातला सगळ्यात मोठा डोंगर आहे तो म्हणजे तिथला खर्च.
आता साहजिकच प्रश्न पडतो की फिनलंडला जायला इतका खर्च का येतो? एवढं महाग काय हे सगळं? बरं, याची काही ठोस कारणं आहेत. पहिलं म्हणजे फिनलंड हा जगातल्या सर्वात महागड्या देशांपैकी एक आहे. दुसरं म्हणजे तिथल्या हवामानामुळे आणि भौगोलिक परिस्थितीमुळे अनेक वस्तू, अगदी अन्नधान्यसुद्धा बाहेरून आयात करावं लागतं आणि त्यामुळे सगळ्याच गोष्टी महाग होतात. आणि तिसरं कारण म्हणजे जगभरातून इतके लोक तिथे जातात की आता तर तिथल्या शाळांनी चक्क भेटींसाठी फी लावायला सुरुवात केली आहे.
आणि या सगळ्याचा परिणाम काय? तर साधारणपणे एका व्यक्तीला फिनलँडच्या शैक्षणिक दौऱ्यासाठी खर्च येतो तब्बल 2.5 लाख रुपये. आता ही रक्कम, मान्य करावं लागेल, आपल्या बहुतेक शिक्षकांसाठी खूप मोठी आहे.
पण थांबा, जिथे अडचण असते तिथे कुठून तरी मार्गही निघतोच. आणि असाच एक मार्ग, एक सुवर्ण संधी खास आपल्या मराठी शिक्षकांसाठी सीसीई फिनलंडने आणली आहे.
तर ही संधी काय आहे? जिथे साधारणपणे 2.5 लाख रुपये खर्च येतो, तिथे हा उपक्रम पहिल्या 50 सहभागींसाठी तोच अनुभव फक्त फक्त 1,99,900 रुपयांमध्ये उपलब्ध करून देत आहे. हो, म्हणजे हिशोब करा, थेट 50,000 रुपयांची बचत. ही काही छोटी गोष्ट नाहीये. ह्या एका सवलतीमुळे आता हे स्वप्न बऱ्याच जणांच्या आवाक्यात येऊ शकतं. चला मग आता बघूया की या पैशांमध्ये नक्की काय काय मिळणार आहे, कारण ही फक्त एक सहल नाहीये, तर हा एक संपूर्ण अनुभवाचा पॅकेज आहे.
बघा, हा 5 दिवसांचा कार्यक्रम किती छान आखला आहे. 11 मेला संध्याकाळी हेलसिंकीमध्ये आगमन होईल. मग 12 तारखेला मस्त हेलसिंकी फिरायचं आणि सगळ्यात महत्त्वाचं, शाळांना भेटी द्यायच्या. 13 आणि 14 मे हे दिवस तर आंतरराष्ट्रीय शिक्षण परिषदेसाठी आहेत आणि शेवटी प्रमाणपत्र वाटप होईल आणि 15 मेला परतीचा प्रवास सुरू.
पण हे फक्त वेळापत्रक झालं. खरा अनुभव तर याच्या आत दडलाय. सहभागींना तिथल्या शाळांमध्ये थेट वर्गात जाऊन बसता येणार आहे. तिथले शिक्षक कसे शिकवतात हे जवळून पाहता येणार आहे. त्यांच्यासोबत कार्यशाळा, तिथल्या विद्यार्थ्यांशी गप्पा आणि एवढंच नाही तर स्वतःचा रिसर्च पेपर सादर करायची आणि तो पब्लिश करायची संधीसुद्धा मिळणार आहे. आणि या सगळ्यावर कळस म्हणजे एक खास गोष्ट. आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर पहिल्यांदाच मराठी ही मुख्य भाषा असलेली आंतरराष्ट्रीय शिक्षण परिषद भारताबाहेर थेट फिनलंडमध्ये होत आहे. ही खरंच आपल्या सगळ्यांसाठी किती अभिमानाची गोष्ट आहे, नाही का?
ओके, आता सगळ्यात महत्त्वाच्या आणि प्रॅक्टिकल गोष्टीकडे येऊया. कोणताही निर्णय घेण्यापूर्वी सगळं काही स्पष्ट माहीत असणं गरजेचं आहे. तर ह्या शुल्कात काय काय आहे आणि काय नाही ते नीट समजून घेऊ. तर बघा, 4 रात्रींची राहण्याची सोय, व्हिसासाठी लागणारा इन्व्हिटेशन लेटर, शाळेतल्या भेटी, वर्कशॉप्स, तिथला लोकल प्रवास आणि दुपारचं जेवण हे सगळं या पॅकेजमध्ये आहे. काय नाहीये तर विमानाचं तिकीट, व्हिसाची फी, ट्रॅव्हल इन्शुरन्स आणि रात्रीचं जेवण. म्हणजे थोडक्यात फिनलंडमध्ये पोहोचल्यानंतर तिथला शैक्षणिक अनुभव आणि राहण्याचा मुख्य खर्च आयोजक बघणार आहेत, तर प्रवासाची आणि काही वैयक्तिक खर्चाची सोय आपल्याला करायची आहे.
आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, या संधीचा फायदा घ्यायचा कसा? कारण ही संधी सगळ्यांसाठी नाही, ती मर्यादित आहे.
तर मग ही सुवर्ण संधी मिळवण्यासाठी नक्की करायचं तरी काय आहे?
त्यासाठी फक्त 3 सोप्या गोष्टी करायच्या आहेत. 1. तुम्हाला पहिल्या 50 सहभागींमध्ये आपलं नाव नोंदवावं लागेल, कारण ही सवलत फक्त त्यांच्यासाठीच आहे. 2. फक्त 5,000 रुपये भरून आपली जागा पक्की करायची आहे. आणि 3. हे सगळं 5 ऑक्टोबर 2025च्या आत करायचं आहे. तारीख लक्षात ठेवा.
थोडक्यात काय, तर महाराष्ट्रातल्या शिक्षकांना फिनलँडच्या शिक्षण पद्धतीचा अनुभव घेण्याची ही एक जबरदस्त संधी आहे, तीही खूप कमी खर्चात. अधिक माहितीसाठी आणि नोंदणीसाठी स्क्रीनवर दिसणारा QR code scan करता येईल. आणि शेवटी एकच गोष्ट, तिकडे जाऊन जे काही शिकायला मिळेल ते ज्ञान आपल्या शाळेतल्या, आपल्या वर्गातल्या मुलांपर्यंत पोचवणं हाच या सगळ्या प्रवासाचा खरा उद्देश आहे.